श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गौरी कोण आहेत? गौरी पूजन का करतात? गौरी पूजनाचा योग्य मुहूर्त काय आणि गौरी पूजन कसे करावे? तर मित्रांनो, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरींचे पूजन करतात. तीन दिवस साजरा केला जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना जणू काही हे तपासायला ती येते. तिलाही माहेरचे सुख मिळावे म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जाते. त्या सोहळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवर प्राण्यांना सुखी केले. गौरी घरामध्ये आल्यानंतर घरातील वातावरण अगदी आनंदी आणि उत्साही असते. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसेल, हा सण साजरा करण्याच्या प्रथा मात्र प्रांतानुसार वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधले जाते तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. जाणून घ्या त्याची महत्त्वपूर्ण माहिती.
पद्मपुराणानुसार समुद्र मंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीच्या चार हात होते. एका हाताने अभयमुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजे आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला. तेव्हा गौरीने असुराचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले. त्यामुळे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजनेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते आणि मन देखील प्रसन्न होते. गौरी पूजन कसे करावे? आपापल्या पद्धत आणि परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांची ठसे काढावेत. हातात गौरी घेऊन आलेल्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुवावे आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आता येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटत उमटत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजवत गौरीचे घरात स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा अशा गोष्टी दाखवाव्यात. आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करावी. अशा प्रार्थ अशा प्रथेला गौरी आवाहन करणे असे संबोधले जाते. गौरीच्या आवाहनाचा शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुभ दिवस असल्यामुळे पूर्ण दिवसभर मुहूर्त आहे. त्यामुळे रात्री आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत गौरीला घरी आणून आसनस्थ करावे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने गौरी पूजन केले जाते. काही ठिकाणी धातूचे मुखवटे बनवलेले असतात, काही ठिकाणी मातीचे मुखवटे असतात आणि काही ठिकाणी पूर्ण गौरीच असते. साडी नेसलेली ती पूर्ण मूर्तीच विकत आणली जाते. तर काही ठिकाणी फक्त मुखवटे आणून घरी साड्या घातल्या जातात. तर गौरीला साडी घालताना ती साडी नवी कोरी असावी, काळ्या रंगाची साडी नसावी किंवा कोणत्याही कलरमध्ये काळ्या रंगाचा छटा असणारी साडी गौरीला घालू नये. गौरीला शक्यतो लाल, हिरव्या, पिवळ्या, मेहंदी, जांभळे, नारंगी अशा रंगाच्याच साड्या घालाव्यात.
हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहे. यामध्ये परंपरेनुसार धातूची मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवतात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. दोन्ही गौरीपुढे खण, नारळ आणि ओटीचे सामान ठेवले जाते. तसेच संध्याकाळी भाजी भाकरीचा साधा नैवेद्य गौरीला दाखवला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवडीने बनवला जातो. घरामध्ये गौराई आल्यानंतर त्या घरातील सर्व संकटांचा नाश होऊन आनंदाचा उदय होतो. तसेच अशाच प्रकारे गौरीप्रमाणे माहेरवाशीण मुलींचीही काळजी घेतली जाते. महापूजनात पाना फुलांनी आरास करतात, शेवंतीची वेणी माळवतात, हार, चाफ्याची फुले, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. अगदी दिवाळीसारखे करंजा, शंकरपाळ्या, लाडू, बरीच मिठाई विकतही आणली जाते आणि माहेरवाशीण गौरीला असे पंचपक्वान पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात. अगदी आवडीने हे सर्व पदार्थ केले जातात. गौरी घरामध्ये आल्यानंतर वातावरण अगदी खुलून जाते. घर अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. काही ठिकाणी गौरीला नैवेद्यांना सोळा भाज्या, सोळा कोशिंबीर, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ, पुराणाची सोळा दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात.
परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जित करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरींचे नुसते मुखवटे असतात, तर काही ठिकाणी कुटुंबामध्ये पाणवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा दगडे आणून त्यांची पूजा केली जाते. त्याला दगडांच्या गौरी असे म्हणतात. काही ठिकाणी राशींच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. याशिवाय काही ठिकाणी तेरड्याची गौर असते. यात तेरड्याची रोपं मुळासकट आणतात आणि मूळ म्हणजेच गौरीची पावले असे देखील म्हटले जाते. आधुनिक काळात गौरी पूजनाच्या व मांडण्याच्या पद्धतीत व गौरीच्या रूपासहित आधुनिकता दिसून येते. विविध रूपांत अनेक घरांत गौरी किंवा महालक्ष्मी येते. काही ठिकाणी तर आगमनाच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून मुखवट्यांची आणि लक्ष्मीच्या हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी व महालक्ष्मी किंवा सखी पार्वतीसह त्यांची मुलेही मांडतात. काही ठिकाणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा करून पूजन केले जाते. काही ठिकाणी मातीची बनवतात, तर कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्यांची पूजा करतात. तर मित्रांनो, ही माहिती, ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन जरी प्रेस करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.